वाफ घ्यायला आणि रेग्युलर पॅड वापरायला. तिचे ते स्नायू होते ना.
हं.
डिलिव्हरीत स्नायू सैल झालेले होते ना.
हां.
तर तिला चांगला आराम पडलाय नाही का म्हणजे त्यानी. त्या दररोज तिने किती चार महिने झाले रेग्युलर दोन बॉक्स वापरलेत.
हं.
आणि ती वाफ बी घेत होती. परत ते हे तुरटीच्या याच सांगितलं होतं ना तिला, सुती कपड्यामध्ये आपण कॉटनच्या कपड्यात ती गुठळी घ्यायला, ती पण घेत होती ना.
हं.
तर ती पूर्ण बरी झाली आता नाही का, काहीच त्रास नाही तिला.
अरे वा.
नाहीतर तिला दिवसातून दोन वेळेला कपडे बदलावे लागत होते. म्हणजे शिंक आली थोडी, खोकला आला ना तरी तिचे कपडे लगेच ओले व्हायचे ना. तर आता तसला काहीच त्रास होत नाही तिला. किती दिवसापासून सांगेन सांगेन काल राहिले.
म्हणजे काय मावशी, काय प्रॉब्लेम होता त्यांना?
ते ना डिलेवारी ती बळजबरीशी डिलेवारी केली होती ना, मुलाचं डोकं मोठं होतं. तिचा मुलगा आता दहा वर्षाचा झालाय, चौथीला आहे. पण तेव्हापासून तिला कायम त्रास व्हायचा, स्नायू ढिल्ले झालते तिचे. मग तिला असं म्हणजे थोडं शिंकलं, कुठं खोकला आला ना तरी लघवीला व्हायची, मग तिचे कपडे ओले व्हायचे ना.
अच्छा.
असं व्हायचं. मग ते त्या रत्नाताईंलाच आम्ही कांदे असंच खुरपीत होतो त्यावेळेस विचारलं होतं. त्याला चार महिने झाले. मग तिला ते तुरटीच्या पाण्याचे ते सांगितलं होतं, सुती कपड्याची गुठळी ठेवायला ना आपल्या याच्यात युट्रेस मध्ये. आणि ते वाफ घ्यायला सांगितली होती आणि पॅड रेग्युलर वापरायला सांगितलं होतं. तिने आता दोन बॉक्स संपवले, रेग्युलर वापरती ती, अजून वापरती, पण म्हणले आराम आहे मला नाही का, आता नाही त्रास होत काही.